मित्रांनो नमस्कार. M P S C mission दोन हजार अठरा लेक्चर सिरीजमधील आपलं हे इकॉनॉमिक्सचं पहिलं लेक्चर आहे इंट्रोडक्टरी, आणि याच्यात आपण नेहमीप्रमाणे syllabus, question paper analysis, book list आणि स्टडी प्लॅन या विषयांवर चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपले यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुकवरचे वेगवेगळे आपले चॅनल्स आहेत ते सबस्क्राईब करायचे असतील तर तुम्ही ही स्क्रीन पॉज करून पाहू शकता आणि लिंक्सला व्हिजिट करून हे चॅनल सबस्क्राईब करू शकता. आपला चॅनल नुसतं सबस्क्राईब करून भागणार नाही, तुम्हाला जर नोटिफिकेशन हवे असतील तर हा इथे बेल शेप्ड आयकॉन दिसतोय, त्यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन्स मिळतील. नवीन व्हिडिओ जेव्हा आपण पोस्ट करू तेव्हा त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळेल. हे डिटेल्स तुम्ही स्क्रीन पॉज करून पाहू शकता. आपण ही लेक्चर सिरीज सुरू केली आहे आणि बेस्ड ऑन that सहा ऑगस्टपासून आपण यामध्ये फुल लेंथ टेस्ट ऑफर करणार आहोत मुलांना दर रविवारी, आणि एकूणच वर्षभर आपण साधारणपणे हे लेक्चर्स घेणार आहोत आणि जेणेकरून मुलांना राज्यसेवा या परीक्षेसोबतच P S I S T I assistant section officer, tax assistant, त्याचप्रमाणे clerk typist, S S C C G L, I B P S P O आणि क्लर्क यासारख्या परीक्षा देण्यासाठी त्यांची तयारी होईल या उद्देशाने ही लेक्चर सिरीज आपण सुरू केलेली आहे. तर वळूया आपल्या प्रेझेंटेशनकडे. हा राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या पेपर वनचा सिलेबस आहे आणि हा P S I S T I assistant section ऑफिसरचा syllabus आहे. जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये economic and social development, sustainable development, poverty, inclusion, demographics, social sector initiatives etcetera असं म्हटलेलं आहे. हा सिलेबस आपण पुढे जाऊन आणखी डिटेलमध्ये डिस्कस करूया. आणि P S I S T I S Ocha syllabus काय सांगितलं आहे, भारतीय अर्थव्यवस्था, राष्ट्रीय उत्पन्न, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा आणि राजकोषीय राजकोषीय नीती इत्यादी. हे थोडक्यातच हा जो सिलेबस आहे याला कॉम्प्लिमेंट करणारा आहे. ठीक आहे. हे पूर्व परीक्षेचा पेपर वनचा अनालिसिस आहे दोन हजार तेरा ते दोन हजार सोळा पर्यंतचं. याच्यामध्ये इकॉनॉमिक्सचा जो आपल्याला कलर दिसतोय हा तपकिरी रंगाचा आहे आणि यामध्ये दोन हजार सोळा साली फक्त सहा प्रश्न विचारले होते, पंधरा साली दहा, दोन हजार चौदा साली नऊ आणि दोन हजार तेरा साली सतरा प्रश्न विचारले होते. त्यामुळे ॲव्हरेज दोन हजार तेरा ते सोळाचा अकरा प्रश्नांचा होता, परंतु दोन हजार सतरा साली त्यांनी चौदा प्रश्न इकॉनॉमिक्सवर विचारले होते. हा मुख्य परीक्षेचा सिलेबस आहे, जनरल स्टडीज फोर, आणि आपण जो पूर्व परीक्षेचा सिलेबस बघितला होता तो इथे अजून आपल्याला विस्तृत प्रमाणामध्ये उलगडून दिसतो. तर यामध्ये आपण त्याचे पार्ट वन आणि पार्ट टू असे दोन भाग केलेत. त्याच्यामध्ये पहिला भाग जो आहे तो अर्थव्यवस्था आणि नियोजन, इकॉनॉमी अँड प्लॅनिंग हा आहे. यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था, rural and urban infrastructure development, कारखानदारी आणि सहकार, आर्थिक सुधारणा, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांड भांडवलाची हालचाल, तसंच गरिबी, अंदाज आणि मोजदाद, रोजगारावर परिणाम करणारे घटक आणि महाराष्ट्राची अर्थव्यवस्था या इतक्या सब टॉपिक्सचा याच्यामध्ये समावेश केला जाऊ शकतो. अर्थव्यवस्था आणि नियोजन या जनरल स्टडीज पेपर फोरमधला हा पार्ट वन आहे. आणि त्याच पेपरमधला पार्ट टू जो आहे ते विकासाचे अर्थशास्त्र आणि कृषी असा तो आहे. यामध्ये समष्टी अर्थशास्त्र ज्याला आपण मायक्रो इकॉनॉमिक्स म्हणून, सार्वजनिक वित्त, पब्लिक फायनान्स आणि वेगवेगळ्या आर्थिक संस्था, याशिवाय वाढ, विकास, ग्रोथ आणि डेव्हलपमेंट आणि आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र, याशिवाय भारतीय कृषी, ग्रामीण विकास आणि सहकार, कृषी, अन्न आणि पोषण, भारतीय कारखानदारी, पायाभूत सुविधा आणि सेवा क्षेत्र यासारखे बरेचसे टॉपिक याच्यामध्ये येतात. मग आता जर आपल्याला इकॉनॉमिक्सची तयारी करायची असेल तर तत्पूर्वी आपण हा ग्राफ बघूया. दोन हजार बारा ते सोळाचा मुख्य परीक्षेचा हा ग्राफ आहे पेपर चारचा. याच्यामध्ये पेपर चारमधील हा पार्ट वन आणि पार्ट टू पन्नास आणि साठ, एकशे दहा, दीडशेपैकी एकशे दहा मार्कांना इकॉनॉमिक्सवर तुम्हाला प्रश्न विचारले जातील इंडियन इकॉनॉमीवर. आणि हा जो पार्ट थ्री आहे हा सायन्स आणि टेक्नॉलॉजीचा आहे, तो चाळीस आपण ऑलरेडी तो कव्हर केला होता मागच्या लेक्चरमध्ये. तर आता आपण फक्त या पार्ट वन आणि पार्ट टू बद्दल बोलणार आहोत. संदर्भ साहित्य सूचीकडे वळण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की अर्थशास्त्र किंवा भारतीय अर्थव्यवस्थेच्या ज्या पायाभूत संकल्पना आहेत किंवा जे बेसिक कॉन्सेप्ट्स आहेत, फंडामेंटल्स आहेत, ते आपले अत्यंत क्लिअर पाहिजे. आणि त्यासाठी आपण हे चार ते पाच भागांमध्ये आपण त्याची विभागणी केली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी मनी, बँकिंग, फायनान्स आणि इन्शुरन्स याच्याशी संबंधित जे टॉपिक्स आहेत त्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. उदाहरणार्थ आपलं मॉनिटरी पॉलिसी कशी असते, त्याच्यामध्ये repo rate, reverse repo rate, statutory liquidity ratio किंवा सी आर आर आहे, मार्जिनल काय म्हणतात मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी आहे, लिक्विडिटी ॲडजस्टमेंट फॅसिलिटी आहे. याशिवाय बँकांसाठी जे बाझल नियम आहेत ते आहेत, किंवा नॉन परफॉर्मिंग असेट्स म्हणजे काय, सारफेसी ॲक्ट म्हणजे काय, बँका जेव्हा एखाद्या उद्योगाला कर्ज देतात तर त्याची वसुली करण्यासाठी जो कायदा आहे त्याच्यासाठी तो हा सारफेसी ॲक्ट, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती हवी. किंवा इन्सॉल्वन्सी म्हणजे काय, दिवाळखोरी. याशिवाय बँक्स किंवा ज्या नॉन बँकिंग फायनान्शियल कॉर्पोरेशन्स ज्या आहेत त्यांचं इव्होल्युशन कसं झालं, त्याचं आपण क्लासिफिकेशन कसं करतो, पब्लिक सेक्टर बँक म्हणजे काय, प्रायव्हेट बँक म्हणजे काय, शेड्युल्ड बँक म्हणजे काय, याची माहिती आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय जे कॅपिटल मार्केट आहे त्याबद्दलची माहिती, तसंच इन्शुरन्स सेक्टर आणि सगळ्यात महत्त्वाचं जे फायनान्स इन्क्लुजन आपण ज्याला म्हणू किंवा आर्थिक समावेश ज्याला आपण म्हणू, या विषयाची माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. हा पहिला टप्पा पार पाडल्यानंतर किंवा क्लिअर केल्यानंतर मग आपण इकडे बजेट किंवा अर्थसंकल्प अर्थसंकल्पाकडे यायला हवं. याशिवाय टॅक्सेशन, आता नवीन जो कायदा आलेला आहे जी एस टी, त्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. याशिवाय जेव्हा आपण आंतरराष्ट्रीय व्यापार ही टर्म वापरतो तेव्हा आपल्याला balance of payment, balance of trade, याशिवाय जे काही भांडवल आहे त्याची त्याची दिशा कशी असते किंवा मायक्रो इकॉनॉमिक्सबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. त्यासाठी अर्थव्यवस्थेतील वेगवेगळी क्षेत्र, नंतर ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय किंवा महागाई इन्फ्लेशन म्हणजे काय, तसंच सेन्सस लोकसंख्या जी आहे आपली जी जनगणना होते त्याचं जे डेमोग्राफिक डिस्ट्रीब्युशन आहे, सेक्स रेशो किंवा वयानुसार डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणजे काय, अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. याशिवाय इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटीज ज्या आहेत किंवा पोस्ट नाईन्टीन नाईन्टी वन आपण जे इकॉनॉमिक रिफॉर्म्स भारतामध्ये आणले, या सर्व गोष्टींबद्दल माहिती हवी. म्हणजे थोडक्यात इकॉनॉमिक्सचा अर्थ अभ्यास करत असताना किंवा भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करत असताना आपले फंडामेंटल्स क्लिअर करण्यासाठी या गोष्टी सगळ्यात आधी आपल्याला माहिती पाहिजेत. ठीक आहे, जेणेकरून मग आपण पुढे वेगवेगळी संदर्भ पुस्तकं जेव्हा वाचू तेव्हा ते आपल्याला बाउन्सच जाणार नाहीत डोक्यावर, जर तुमचे फंडामेंटल्स क्लिअर असतील तर, बरोबर. मग हे आपण जे आधी डिस्कस केले की हे टॉपिक्स जे आहेत, हे टॉपिक्स झाल्यानंतर एन सी आर टी किंवा स्टेट बोर्डच्या पुस्तकांमधनं किंवा इंटरनेटवरनं हे टॉपिक्स आपण एकदा कव्हर केले की मग आपण इंडिया इयर बुककडे वळायचं. इंडिया इयर बुकमध्ये काही चॅप्टर्स आहेत जे इंडियन इकॉनॉमीशी संबंधित आहेत आणि काही चॅप्टर्स जे आहेत ते इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटशी संबंधित आहेत किंवा पायाभूत सुविधांशी संबंधित आहेत. मग अर्थव्यवस्थेशी संबंधित कुठले कुठले चॅप्टर्स आहेत तर त्याच्यामध्ये एक बेसिक इकॉनॉमिक डेटा, अर्थव्यवस्थेमधले जे वेगवेगळे स्टॅटिस्टिक्स आहे, आकडेवारी आहे, तो इथे तुम्हा ते इथे तुम्हाला मिळून जाईल. याशिवाय व्यापार आहे, कॉमर्स, फायनान्स म्हणजे वित्त आहे आणि कॉर्पोरेट अफेअर्स, असे हे चार चॅप्टर्स आहेत इकॉनॉमीशी संबंधित. आणि इन्फ्रास्ट्रक्चरशी संबंधित जे चॅप्टर्स आहेत त्याच्यामध्ये दळणवळण आहे, एनर्जी आहे, ते एनर्जीची स्पेलिंग चुकली आहे, हाऊसिंग, इंडस्ट्री आणि ट्रान्सपोर्ट असे हे आणखी पाच टॉपिक्स आहेत. म्हणजे हे चार आणि हे पाच, एकूण नऊ टॉपिक्स जे आहेत ते इकॉनॉमी आणि इन्फ्रास्ट्रक्चरशी संबंधित आहेत इंडिया इयर बुकमध्ये. ठीक आहे.
मग आता संदर्भ साहित्य सूची, तर जे आपण फंडामेंटल किंवा बेसिक कॉन्सेप्ट्स आपण जे डिस्कस केले ते क्लिअर करण्यासाठी तुम्हाला स्टेट बोर्डाची जी पाठ्यपुस्तकं आहेत दहावी ते बारावी किंवा मग एन सी आर टीची अकरावी बारावीची जी पुस्तकं आहेत ती, किंवा मग यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची क्रमिक पुस्तकं, तर तुम्हाला एन सी आर टीची किंवा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची जी क्रमिक पुस्तकं आहेत ती त्या त्या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जातील, ती काही अडचण नाही आहे. याशिवाय अवांतर वाचन जे आहे किंवा ॲडिशनल रीडिंग जे आहे ती रंजन कोळंबे सरांचं किंवा किरण देसले सरांची जी पुस्तकं आहेत इकॉनॉमिक्सवर ती पुस्तकं तुम्ही वाचा. जर तुम्हाला इंग्रजी पुस्तक हवं असेल तर टाटा मॅग्रा हिलचं पुस्तक आहे ते वाचा तुम्ही. याशिवाय प्रतियोगिता दर्पणचा एक स्पेशल इश्यू येतो, त्याच्यामध्ये आकडेवारी किंवा काही प्रश्न चांगल्या प्रकारे माहिती दिलेली असते, तो इश्यू तुम्ही फॉलो करा. आणि इंटरनेटचा खूप मुक्त हस्ताने वापर करा, कारण ज्या कॉन्सेप्ट्स तुम्हाला पुस्तकांमध्ये काय म्हणू आपण त्रुटक स्वरूपात दिल्या असतील तर त्या तुम्ही इंटरनेटवर सर्च करा आणि वाचण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. याच्याशिवाय आपण बघितलं की आपल्याला इंडिया इयरबुक वाचायचं आहे. याशिवाय गव्हर्नमेंटचे आणखी दोन पब्लिकेशन आहेत, त्याच्यामध्ये एक इकॉनॉमिक सर्वे ऑफ इंडिया, भारताची आर्थिक पाहणी, आणि इकॉनॉमिक सर्वे ऑफ महाराष्ट्र, महाराष्ट्राची आर्थिक पाहणी, असे दोन जे सर्वे आहेत त्याचासुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. या सर्वेचा कसा अभ्यास करायचा हे मी जेव्हा लेक्चर्स आपण जसं जसं पुढे आपण प्रोग्रेस करू तशी तशी मी तुम्हाला माहिती देईल, त्याची आत्ता काळजी करू नका. आणि याशिवाय पेपरमध्ये जे आपलं बिझनेस पेज जे असतं त्याच्याकडे लक्ष असू द्या. हां, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या संदर्भ साहित्य सूचीचा वापर करायचा आहे. अभ्यासाचं नियोजन आता तुम्हाला तर मी सांगितलंच की आपल्या हातात अभ्यासक्रम पाहिजे आणि प्रत्येक वेळेस अभ्यासक्रम चं वाचन जर तुम्ही रोज केलं तर तुमच्या लक्षात येईल की मागच्या वर्षांचं क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करत असताना सिलेबसमधल्या कुठल्या टॉपिक्सवर प्रश्न विचारले होते. ठीक आहे. आणि मग हे महत्त्वाचे टॉपिक्स आपल्याला हायलाईट करायचे आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला पुस्तकांची निवड करून पुन्हा पुन्हा त्याचे रिव्हिजन करायचे आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचं वेळापत्रक असायला हवं, त्यासाठी नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यात सगळ्यातही त्याहूनही महत्त्वाचं उजळणी आणि सराव यासाठी वेगळा वेळ तुम्हाला राखून ठेवायचा आहे. ठीक आहे. So always keep a copy of syllabus with you, go through it frequently, go through free previous years question papers आणि छोटे छोटे आपले जे गोल आहेत ते डेली फिक्स करा की उद्या मला जी डी पी हा टॉपिक कव्हर करायचा आहे तर मी तो टॉपिक कव्हर करणार उद्याच्या दिवशी. असं टार्गेट आज रात्रीच तुम्ही ठरवून घ्या, जेणेकरून तुम्हाला उद्या त्याचा अभ्यास करता येईल. ठीक आहे. याशिवाय तुम्हाला अभ्यास तुमचा कसा होतोय याचा रिव्ह्यू घ्यायचा आहे वारंवार आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला रिव्हिजन करायची आहे. ठीक आहे. मॉक टेस्ट असतील किंवा वाचन असेल, अशा प्रकारे तुम्हाला ती रिव्हिजन करायची आहे. ठीक आहे. Thank you. पुन्हा एकदा आपण भेटूया नवीन टॉपिकनुसार. धन्यवाद.